धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
नाही, प्र- आता मध्यंतर झालाय आणि प्र- पिक्चर आपण आतापर्यंत जे बघितलंय म्हणजे हिंदुत्वाशी कशी झुंज केली साहेबांनी त्यावेळी त्या काळात, ते सर्व आता आम्हाला आम्हाला बघ- बघायला मिळालं आहे. आणि पुढे जे हा वारसा पुढे घेऊन चालले आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, ते आता समोर तुम्हाला दिसतंय की ते सगळं जे जे साहेबांनी आम्हाला वारसेमध्ये दिलं होतं की हिंदुत्वाच्या पाठीशी कसं खंबीरपणे उभं राहायचं, आमचे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि अ, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो वारसा दिला तो पुढे घेण्याचं काम आता आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत त्याच्या या लढ्यासाठी.
पूर्वीच्या शिवसेना आणि आताची शिवसेनामध्ये काय फरक आहे?
पूर्वीची जे शिवसेना होती आणि मध्यंतर जे आता जे शिवसेना दहा वर्षात जे तुम्ही बघायला मिळाली उद्धव साहेबांच्या काळात आणि आता जे बघायला मिळत आहे, तुम्हाला दिसणार की ते काळाची शिवसेना आणि आताची जे शिवसेना आहे ते एकदम बरोबर चालली आहे. मध्यंतर मध्ये आम्ही जे शिवसैनिक होते, आता जे अ, सिनेमात सांगितलं की आमच्या म्हणजे अ, अ, असं होतं की खाली अ, आमचं जे चिन्ह आहे सिंह टायगर, ते कुठे दि- अ, तो कुठेतरी अ, हे गेला होता. आता तो टायगर तुम्हाला परत दिस दिसणार आहे आणि तो आमच्या आ, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिं- शिंदे साहेबांच्या याच्यात दिसणार आहे. तुम्हाला दिसतंय आता या दोन वर्षाच्या काळात हिंदुत्व सण, हिंदू अ, जे काही होते ते सर्व एकदम आपल्याला म्हणजे पूर्ण हे भेटली. तुम्ही सण साजरे करा. अ, आता हिंदू धर्मासाठी वेगवेगळे म्हणजे फंड्स यायला लागले आणि एकदम म्हणजे लोकांना असा विश्वास निर्माण झाला आहे की नाही, हिंदुत्वासाठी काहीतरी करणारा कोणीतरी मुख्यमंत्री आहे आता.
पण जे विरोधक आहेत ते आरोप करत आहेत की हा पिक्चर जे काढले आहे ते येणारे विधानसभा निवडणुकीसाठी काढले आहे.
नाही नाही, ते त्यांना ब- वाटायला बघा, हा अ, हिंदुस्थान आहे आणि हिंदुस्थान हिंदुत्व हिंदू इथे हिंदुत्व नाही दि- आपण दाखवणार तर कुठे दाखवणार? हिंदुस्थानामध्ये हिंदुस्थानी लोकांना हिंदुत्व काय आहे आणि याच्यासाठी काय लोकांनी काय काय केलंय ते दिसायला पाहिजे ना. मराठी लोकांना पण आता महाराष्ट्रात राहून काय कित्येक मराठी लोकांना माहिती आहे की आनंद दिघे साहेबांचं काम कसं होता, बाळासाहेबांचा काम कसा होता, आणि आपण तो विसरलो. तो पुढे परत लोकांना माहिती अ, हे करायला हे सगळी याची मूवी म्हणजे यायलाच पाहिजे.